विजापूर नाका पोलीस ठाण्यात माहिती मिळालं होतं एक अनोलकी इसमाच्या मृतदेह आढळून आला म्हणून ते पोलीस पार्टी तिथं पोहोचलं आणि ते चौकशी करताना जे मायत इसम आहे ते विनायक कामांना हक्के वाई सव्वीस वर्ष मुक्काम पोस्ट जामगाव तालुका महोळ यांच्या आहे म्हणून त्यानंतर आज एक जुलै दोन हजार चोवीस पासून बी एन एस बी एन एस एस आणि भारतीय हे तिन्ही कायद्यांच्या लागू झालेल्या आहेत सो बी एन एस एस अंतर्गत जे दिलेले प्रोसिजर्स आहेत ते सर्व पालन करून ठाणेदार श्री दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सर्व अधिकारी अमलदार आणि डी सी पी सी पी यांच्या नेतृत्वाखाली देखरेखामध्ये ते बी एन एस एसच्या दिलेले सर्व प्रोसिजर्स पालन करून हे मर्डर केस जे आहेत ते भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक अंतर्गत दाखल करण्यात आलेल्या आहेत दाखल दुपारी बारा साडेबारा दरम्यान दा दाखल केलेल्या आहेत त्यावर क्राईम ब्रांचच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या पथक अशा दोघांच्या तपास सुरू होतो यात सोलापूर शहर पोलीसच्या टीम यशस्वीरितीने आरोपी नावे नागेश अण्णास राहणार कल्याण नगर बाग दोन सोलापूर यांना क्राईम ब्रांचच्या पी पीएशे आणि त्यांच्या पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या टीमनी ताब्यात घेतलेल्या आणि ते तपासादरम्यान यांनी जे काल रात्री उशिरा ते एकत्र बसून दारू वगैरे पिलेले आहेत आणि तिथून परत आल्यानंतर ते पुन्हा पैसे यांच्याकडून मागणी केलं इतर पुन्हा दारू वगैरे घ्यायला साठी तशा ते, ते जे त्या दरम्यान जे भांडण झालं होतं ते वाद झालं होतं त्यानंतर यांनी दगड उचलून त्यांच्या डोक्यात टाकून हे अं त्यांच्या मर्डर केलं असा इनिशियली आता समजत आहे त्यांच्या इंट्रॉगेशन अजूनही चालू आहे जे आरोपीच्या इतर काय उद्देश होतं का काय मेडिटेटेड होतं का त्याबद्दल आता चौकी चालू आहे ते आता इंट्रॉगेशन दरम्यान जे काही समोर येईल ते आपल्याला वेळेत कळवण्यात येईल आता या कामगिरी आता जे अननोन बॉडी मिळालं आणि त्या अगदी काही तासामध्ये आ, लाई आयडेंटिफाई केलं ला, आणि आरोपीलाच आयडेंटिफाई करून उचललेलं आहे आणि अटक प्रक्रिया सुरू केलेल्या आहेत त्याबद्दल इन्वॉल्व सर्व अधिकारी डी सी पी श्री कपाडे डी सी पी श्रीमती काळे मॅडम ए सी पी सोनवणे मॅडम डिव्हिजनल ए सी पी साहेब आपलं ठाणेदार श्री दादा गायकवाड क्राईम इन्स्पेक्टर श्री डोरगे आणि त्यांच्या पूर्ण टीम सर्वांना मी अभिनंदन करतो आ, या इंट्रॉगेशन नंतर जे काही कळेल तेही मीडियासोबत ता, शक्य जी नाही जे विटनेस प्रोटेक्शन जे आहेत ते ऑलरेडी विटनेस प्रोटेक्शनच्या कोर्ट गाईडलाईन नुसार प्रोटेक्शन आहेत यात इंडिव्हिज्युअल वर आ, पिन ना करता जे डिजिटल एव्हिडन्स तुम्ही गोळा करून ठेवा ते कोट म्हणणार नाही आज जे घेतलेलं आहे आज अपलोड केलेलं आहे तेच शेवटपर्यंत असणार आहे त्यामुळे कोणी इंडिव्हिज्युअल वर याच्या जबाबदारी ना ठेवता आजच संबंधित टीम आला पोलीस स्टेशन चे वेगळा आहे न्यूट्रली पंच वेगळा आहे आणि एफ एस एल टीम वेगळा आहे ते तिघ अपलोड करून मॅजिस्ट्रेटला आजच ते अपलोड झालेलं आहे सो त्यामुळे चौसष्ट प्रमाणेच एकशे चौसष्ट आता नाहीये सीआरपीसी गेलं नाही इनफॅक्ट सो आता हे आ, आता अगोदर केलं तर जे आ, विश्वास आहे मॅजिस्ट्रेट समोर झालेला म्हणून हे रेकॉर्डेड लाईव्ह असा मनुष्य केला मी हो एक्झॅक्टली आणि कस्टडी बद्दल पण काय कन्फ्युजन आहे म्हणजे तो तो चाळीस दिवस कस्टडी आहे वगैरे वगैरे तसं नाही जे दोन ना आठवड्याचा कस्टडी होतो पंधरा दिवसाचे तेच आहे पण आता काय आम्ही जे डेफर करत आहेत ना त्यानुसार आता करू शकेल कॅन टेक इट लेटर गरज नाहीये पुढच्या आहे तेव्हा तोपर्यंत आम्हाला काय आहे एफ आय आर या तसा दिलेला आहे त्यांनी जे कबर दिलेलं असतं तर कोणीही कंप्लेनंट आहे माहिती दिलं तर त्यावर आम्ही चौकशी सुरू करायची स्टेशनरी एंट्री करून तीन दिवसाच्या वेळ आहे त्यात तर, तीन दिवसात कंप्लेनंट येऊन ते एफ आय आर रजिस्ट्रेशनच्या प्रक्रिया सुरू करून पुढे करायची तसा दिलेला आहे आणि झिरो एफ आय आरचं पण सिस्टम चांगला केलेला आहे आता दाखल होईल गुन्हे आणि से फॉर एक्झाम्पल इथं दाखल होत आहेत माहोलचा केस आहे इथं झिरो एफ आय आरला आम्ही दाखल करून आपोआप ट्रान्सफर होणार आहे ते ऑनलाईन आणि इकडच्या ठाणेदारांच्या मेसेज इकडच्या एफ आय आरच्या डिटेल्स महोलचे इन्स्पेक्टर जे कोणी आहेत पोलीस स्टेशन इन्चार्ज त्यांच्या मोबाईल नंबरवर आपोआप जाईल या ठिकाणीचा केस विजापूर नाकाचा केस तुम्हाला माहोलला आता ट्रान्सफर होणार आहे तुम्ही इन्व्हेस्टिगेशन सुरू करा म्हणून सो ते सर्व ऑटोमाइज करून आपला सी सी टी एन एसला पण अपग्रेडेशन आलेले आहेत आणि जे त्याच्या सी एस जे म्हणतात कोर सॉफ्टवेअर तेही अपग्रेड झालेलं आहे आणि जे ई साक्ष म्हणून वेगळं ॲप एक आलेलं आहे ते ऑडिओ व्हिडिओ अपलोड करण्यासाठी वगैरे हे सर्व गोष्टी टेक्निकली जे काही रिक्वायरमेंट्स आहेत ते पॅचअप करण्याच्या प्रक्रिया चालू आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे हे एक नवीन सिस्टम आलेलं आहे फक्त बुक्स बदललेले आहेत ते बघून तुम्ही कलम चेंज करायचे असा विषय नाही आहे त्याच्या ऑपरेशनसाठी पूर्ण टेक्निकल सपोर्टही पाहिजे त्याच्या हार्डवेअर सपोर्टच पाहिजे ते सर्व गोष्ट आता इनिशिएट केलेल्या आहेत आणि येणाऱ्या आत्ता जस्ट रोल आऊट झालेला आहे सो येणाऱ्या काळामध्ये ते आणखी अपग्रेड होईन होईल आणि जे काही कमकता दिसत आहेत आणखी आता आता फॉर एक्झाम्पल चार मिनिटाच्या आता जे अपलोड करत आहे ते चार चार मिनिटाच्या व्हिडिओज आम्ही अपलोड करायची मॅक्सिमम चार मिनिटच्या लिमिट आहे ते भविष्यात तेही क्लिअर होऊन जाईल आम्हाला पूर्ण प्रक्रिया जेवढा आहे तेवढं करून करायची किंवा ते लाईव्ह रेकॉर्ड पण होण्याची शक्यता आहे सो हे सर्व इम्प्रुव्हमेंट भविष्यात होईल